खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धुंडीराज महाराज मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. पलूस तहसीलदार कार्यालयातील पर्जन्यमापक केंद्राची दुरावस्था, योग्य मापन होत नसल्याने शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची भीती. सांगली जिल्ह्यातील पलूस येथील तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील पर्जन्यमापक केंद्राची अत्यंत दुरावस्था झाली असून हे महत्त्वाचे केंद्र सध्या अडगळीत पडून आहे. केंद्राच्या आजूबाजूला मोठे गवत, झाडे झुडपे वाढली आहेत. विशेष म्हणजे प्रशासनाने कारवाई केलेली वाहने देखील याच ठिकाणी पडून आहेत. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे पर्जन्यमापक केंद्रावर योग्य प्रकारे पर्जन्यमापन होत नसल्याचा गंभीर आरोप तालुक्यातील शेतकऱ्यांनी केला आहे. या अयोग्य मापनामुळे शासनाच्या निकषात बसूनही तालुक्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्त्यांमध्ये मिळणाऱ्या मदतीसाठी अडचणी येत असल्याचा शेतकऱ्यांचा दावा आहे. यामुळे अनेक शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी या गंभीर समस्येकडे स्थानिक आमदार आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन प्रशासनाला तातडीने योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देण्याची मागणी केली आहे. यावेळी मारुती चव्हाण, मानसिंग बँकेचे चेअरमन सुधीर जाधव, तुकाराम माळी, किरण माळी, भरत गोंदिल, अनिल पवार, पांडुरंग संगपाळ, जितेंद्र जाधव, कुंडलचे सरपंच राजेंद्र लाड, अर्जुन जाधव, मनोहर पुदाले, राहुल निकम, सुधीर जाधव, महादेव लाड, सरदार मांगलेकर, ऋषी शिंदे, दादा पाटील, अजित पुदाले व अनेक शेतकरी उपस्थित होते. प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन पर्जन्यमापक केंद्राची दुरुस्ती करावी आणि केंद्राभोवतीची अडगळ व गवत त्वरित काढून टाकावं, अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
तहसीलदार कार्यालयात बसवलेलं हे पर्जन्यमापक केंद्र, ह्याची अवस्था येताना रस्ता जंगलात बसवल्यासारख्या अवस्थेत ठिकाणी ही पर्जन्यमापक बसवलंय. दुसरी गोष्ट, ह्या पर्जन्यमापकाला ह्या बाजूनं दक्षिणेकडून पाऊस आला तर लिंबाच्या झाडाखाली ही पर्जन्यमापक आहे. ह्याच्यात किती जरी पाऊस पडला तरी सुद्धा पलूस तालुका आवर्षण प्रवण किंवा अतिवृष्टीत तेवढा पर्जन्यमापक मिलीमीटर पाऊस दाखवलाच जाणार नाही. ही या पलूस तालुक्यातल्या पर्जन्य मापक या केंद्राची अवस्था आहे.
माझी तमाम ह्या तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, पलूस तालुक्यातले लोकप्रतिनिधी असतील ज्येष्ठ, त्यांना ही विनंती आहे की सगळ्याच बाजूला तुम्ही लक्ष देत असता, पण ह्या ज्या पर्जन्यमापकाच्या रिडिंगवर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत असते, त्याच्यापासून त्या ट्रिगरवर विमा मिळत असतो. ह्या शेतकऱ्याला पलूस तालुक्यातल्या कधीही विमा चांगला मिळणार नाही, कारण ही पाऊस तेवढा पडला नाही म्हणून येणार. दुसरी बाजू नुकसान भरपाई अतिवृष्टीची मिळणार.